व्ही के पंच्याहत्तर सामाजिक मंडळ आणि रंगदीप क्रिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने खास दिवाळीनिमित्त भव्य रांगोळी प्रदर्शनाचे अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या शुभहस्ते भव्य दिव्य दिमाखामध्ये उद्घाटन करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून सी के पी हॉलचे कार्यकारी सदस्य राजू गुप्ते हे देखील या कार्यक्रमास उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी व्ही के पंच्याहत्तर सामाजिक मंडळाचे सर्व सदस्य तसेच रंगदीप क्रिएशनचे सर्व कलाकार सदस्य व नागरिक उपस्थित होते. रंगदीप क्रिएशनमधील सर्व कलाकारांना प्रोत्साहित करून त्यांच्या पुढील उत्तम वाटचालीस रामशेठ ठाकूर यांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. तसेच व्ही के पंच्याहत्तर सामाजिक मंडळाने सदर उपक्रम हाती घेतला आहे याबद्दल त्यांचे कौतुक केले. या प्रदर्शनासाठी प्रमुख उद्घाटक म्हणून रामशेठ ठाकूर यांना बोलवण्याचे मुद्दाम प्रयोजन करण्यात आले होते. व्ही के पंच्याहत्तर म्हणजेच दहा दोन तीन या पॅटर्नचे सन एकोणीसशे पंच्याहत्तरचे दहावी एस एस सीचे प्रथम मानकरी आम्ही सर्वजण विद्यार्थी विठोबा खंडप्पा हायस्कूलचे विद्यार्थी असून त्यावेळी आम्हाला रामशेठ ठाकूर हे शिक्षक म्हणून लाभले होते. आम्ही सर्व विद्यार्थी पंचवीस वर्षांनी म्हणजेच सव्वीस जानेवारी दोन हजार रोजी एकत्र येऊन म्हणजेच बरोबर पंचवीस वर्षांनी हे मंडळ स्थापले. त्यानंतर पुढील पंचवीस वर्षे एक सामाजिक बांधिलकी या उद्देशाने काही सामाजिक कार्य करण्याचे ठरविले. त्यामध्ये प्रमुख सामाजिक कार्य म्हणजे आतापर्यंत बावन्न आदिवासी जिल्हा परिषद तसेच वसतिगृहातील दुर्मिळ शाळांमध्ये की जिथे कुठलीही सामाजिक संस्था कार्य करण्यासाठी पोहोचत नाही अशा शाळांमध्ये जाऊन त्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार मदत करत आहोत. आज दोन हजार पंचवीस रोजी आमच्या मंडळाने पंचवीस वर्षांमध्ये पदार्पण केलेले आहे. मंडळातील सर्व सदस्य दहावी एस एस सी होऊन पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत आणि आम्हाला सन एकोणीसशे पंच्याहत्तर साली लाभलेले रामशेठ ठाकूर यांचे अमृत महोत्सवी वर्ष असा त्रिवेणी संगम साधून रामशेठ ठाकूर यांचा या निमित्ताने अमृत महोत्सवी सत्कार करण्याचे ठरविले आणि या रांगोळी प्रदर्शनाचे प्रमुख उद्घाटक म्हणून त्यांना निमंत्रित करण्यात आले व त्यांचा सत्कार करण्यात आला असे व्ही के पंच्याहत्तर सामाजिक मंडळाच्या वतीने सांगण्यात आले आहे.